नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक 14 मे 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 50 वाहनांमधून 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 2300 रुपये आणि सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोलटी कांद्याला 1000 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 1200 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत. मुक्कल साईज कांद्याला 2000 रुपयांपासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर फुलबिग साईज कांदे 2200 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.